नाही काय, मी म्हटलं ओके, निदान हळदी कुंकू तरी करून झालं तरी पण बास तो यासाठी. आणि हो, हा plum cake माझ्या मैत्रिणींनी दिला आहे मला क्रिसमससाठी. हा स्पेशल आहे plum cake, मला खूप प्रचंड आवडतो. Hello, good morning friend, welcome back to my channel. कसे आहात सगळेजण? तर आता अंधुरातनं डोळे चळत जागी झाले. सचिन पण गेले ऑफिसला, चहा नाही दिलेला बनवून. त्यांनी टी बॅग ठेवले, त्यांच्याकडे गरम पाणी असतो तिथे, त्याच्यामध्ये ते पितात. माझं दर्शूला पण अजून झोपलाय. इकडनं तिकडनं काल बरीच थंडी लागत होती, का माहिती नाही, अचानक जास्त दिवसभर एवढी नव्हती पण रात्री जास्तच थंडी. दर्श पण नुसतं मला बोलतो, बाबा मला थंडी लागते, थंडी लागते. ओ दशुडा झोपलाय. तर आज आहे क्रिसमस, तर सगळ्यांना हॅपी merry Christmas. आमच्या घरी पण क्रिसमसचा कालच केक आला, माझ्या मैत्रिणीने दिलाय, अम्मोनी दिलाय, अम्मोनी शरणबाईंनी दिलाय plum cake. कारण क्रिसमसला plum cake जास्त घरी ती लोक बनवतात किंवा आता लुलूला पण विकत भेटतात plum cake, अगोदरपासूनच आले होते. लास्ट टाईम माझी नेबर होते तर त्यांनी पण दिला होता plum cake आणि आता तिने दिलाय. सो मला पण plum cake जास्त आवडतो, पण आता उपवास आहे त्याच्यामुळे नाही खाणार. गुरुवार संपल्याच्या नंतर ह्या लोकांनी तोपर्यंत खाल्लं तर ओके, नो प्रॉब्लेम. मार्केटमध्ये पण आहेत, तर मला प्रचंड आवडतो plum cake. त्याच्यात काळी मनुका, ड्रायफ्रूट असतात, खूप छान लागतो वेगळा तो, खास करून क्रिसमससाठीच बनवतात. आणि उद्या गुरुवारची तयारी पण करायची आहे मला. या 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 असं हो, थंडीत ना फक्त आई पाहिजे जवळ जास्त करून. काल पप्पाच्या पुढ्यात झोपला होता, पण नंतर मग आला माझ्याजवळच झोपायला. हो, घरी आता जास्त काम आहे. हे बघा तिकडे आमची चिनू बिनू वरडतेत. सकाळचा कचरा आहे, त्याच्यानंतर आंघोळ, पूजा आणि लादी क्लीन करायचे. कपडे मी रात्रीच टाकलेत फुगत, ते आता सगळे धुवायला लागतील. गरम पाणी झाला का त्याच्यातूनच थोडं थंड पाण्यात बाबा जास्त त्रास होतो. अशी बरीचशी कामं आहेत, त्याच्यावर उद्या साडी बिडी घालायची ती. आता उद्याचा प्रॉब्लेम झाला, शेवटचा गुरुवार आहे, प्रॉब्लेम काय नाही, माझी तारीख आहे उद्याच, तर भीती वाटते थोडी अशी की येतंय काय होतंय. त्याच्यामुळे मी कुणाला अजून पूजायला पण सांगितलं नाही. म्हणजे जे हळदी कुंकवासाठी आपण बायका बोलवतो त्यांना पण अजून मी कुणालाच नाही बोलवले. हा बघा, हा बघा, हा तणाव देतोय बघा कुठे ते. आमच्या बोलते काय रे तणाव देतोय, काय रे तू तणाव देतोय, का रे तू तणाव देतोय, का कसं तणाव देतोय.
तर सगळ्यांना अजून बोलवलेली नाही आहे. बघतो मी सगळं काम झाल्याच्या नंतर संध्याकाळी किंवा ऐन वेळेला हळदी कुंकवाला बोल. माझे शेजारी पण आहेत आणि गुरुवार असल्यावर काय होतं, कधी कधी लोक इकडे तिकडे जातात, पळापळ असताना मुलांना आता सुट्ट्या पण आहेत ना, तर त्यासाठी कुठला सांगायला गेले तर जो तुझ्याकडे पळापळ आहे. जिजाला सांगायचं आहे, एतवीला सांगायचं आहे, आणखी बघूया. माझ्या शेजारी पण आहेत दोघी तिघी जरी, त्यांना पण सांगते. चला कामाला लागूया. चहा प्यायला या आणि बिस्किट खायला. merry Christmas. नाताळच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला. हॅपी Christmas अम्मू. दर्श गेला त्याच्या मित्राबरोबर खेळायला. मॅगी बनवायला सांगितलेली आणि शेठ तिथनं पशार झाला. मी म्हटलं आता ही मॅगी कोण खाणार आहे, तिथंच ठेवली. नशीब मी पाणी फक्त उकळत ठेवलं होतं आणि हा पशार झाला. लादी पुसायची, अजून जेवण बनवायचं आहे. कपडे धुवून मी आधीच वाळत टाकलेत मस्तपैकी, कारण रात्रीच मी फुगत टाकले होते. मशीनचे आमच्या वांदे झाले, त्याच्यामुळे खा कांदे अशी गंमत झाली. कांदे पण खूप महाग आहेत. थंडी प्रचंड आहे. काल ना पूर्ण वातावरण पावसाचं होतं, पूर्ण ढग आलेलं सकाळपासून. आणि थंडीत उसा ऊन असलं तरी पण कपडे सुकायचे खूप वांदे होतात जास्तच. आणि काल तर पूर्ण ढग, म्हणजे पाऊस पडेल की काय. आणि आणि थंडीतच जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते. इथं नाही तर कुठेतरी पाऊस पडतो, अशी गंमत. आता आज ढग नाहीत, मस्त सकाळपासून चकाचक आहे सगळीकडे, नुसतं ऊन ऊन पडलाय. पण संध्याकाळी अचानक ढग कुठून येतील माहित नाही पडणार. पाऊस पडतो तो पण कसला पडतो. आणि थंडी बाबा आणखीनच वाटतं एकदम गार गार. तिकडे चिमण पाखरं आमची ओरडतायत, त्यांना साफ करायचे जरा. त्या दिवशी केली होती, काल नव्हती केली मी, संध्याकाळचीच केली होती. तर आता त्यांना खायला पण घालते, पाणी पण देते आणि त्यांना साफ पण करते. जेवण बनवताना पण ह्यांना पहिले इथं आणून ठेवते, नाही तर तिकडनं आवाज देतात नुसते चिव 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 चिव. त्यांची शी करतात ना, ते साफ केलं. एक दिवस आड करून मी साफ करते. परवाच्या दिवशी संध्याकाळी केलं होतं, काल नव्हतं केलेलं, तर आज करून ठेवलंय त्यांना, कारण त्यांना पण बरं वाटेल ना स्वच्छ जेवढं असेल तेवढं. आणि दुसरं खायला टाकला त्यांना. रोज सकाळ संध्याकाळ थोडं थोडं त्यांना खायला टाकतो आम्ही.
पाणी पण एकाचं चेंज केले, एकामध्ये आहे पण तरी पण ते आता साफ करून मी स्वच्छ करून घेते पहिलं. बघा सगळं सोबतच भरून ठेवलेला. ह्याचं पाणी संपलंय मोठ्याचं, तेच आता भरून ठेवते. नंतर आता यांना साफ केले ना, मग आता उचलून ठेवते, मग मी पण जेवण बनवायला मोकळे. चला त्यांचा टाइम संपला, आता मी घेऊन जातो. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. दिवसाचा ब्लॉग करता करता आता संध्याकाळची वेळ आली आहे, कारण संध्याकाळी हा कचरा आहे तो मी ह्या बॉक्समध्ये ठेवला आहे, सॉरी. आणि एक तर आपला चहा उकळतोय तोपर्यंत मी बोलते. संध्याकाळी लादी मी ठेवली कारण मला माहिती आहे दर्श दिवसभरात ना इकडे तिकडे नाचेल म्हणून आताच लादी पुसून घेतली. आणि आज वातावरण सकाळी मी तुम्हाला म्हटलं की काल पावसाचं होतं, आज ऊन आहे, पण दुपारी एकच्या नंतर पूर्ण वातावरण चेंज झालं, पूर्ण पावसाचंच वातावरण होतं. तर मग मी पण म्हटलं चला झोपून नाही जमणार, संध्याकाळी लवकर उठून सगळे कामं आटपून घेऊया. मग लादी वगैरे क्लीन करून कपडे जेवढे धुतलेले परत आता धुतले, दोनदा धुवून झालेत. पप्पांनी पण काही कपडे त्यांचे दिलेले इकडे धुवायला, म्हणजे ते ठेवायलाच दिलेले, त्याच्यामुळं ते पण आज धुवून काढले, कारण राहिलं तर राहिलं. एकतर मशीनचं पण काम नाही आहे, म्हणजे मशीन बंदच पडले, तर मग ड्राय होतं त्याच्यामध्ये, मला तो एक बरा पडता, कारण थंडीत कपडे नाही वाळत, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे सुकत. चहा ठेवलाय, प्लम केक आलाय आपल्याला, पण खाऊ नाही शकत उपवास असल्यामुळे. मी मला दाखवते. चहाला पण कळ आला. आधी सगळी पुसली, एकदम क्लीन केली आणि देवाची पूजा पण केली. थोडं मार्केटला पण जाय. हो, चहा प्यायला या, बरीचशी कामं झालीत आता. परत मार्केटमध्ये जायचं आहे. सचिन येते वेळी जास्वंदाच्या काळ्या आहेत ना, म्हणजे ज्या उद्या उपळणार आहेत ते घेऊन येतील. त्याच्यानंतर चाफ्याची फुलं, कारण आता थंडी असल्यामुळे फुलं भरपूर येतात. आणि पाच फांदी फुलांच्या तिथं आंब्याची नाही तर इथून घ्यावी लागेल, इकडे पुढं आहे आणखी दहा एक मिनिटं जातात. असं आहे सगळं जमव जमवताना जास्त टाइम जातो सगळ्या गोष्टी. बाकी घर बिर क्लीन झालंय आणि बाकी काही केळी वगैरे घ्यायची. उद्या पुरणपोळीसाठी चण्याची डाळ थोडी कमी आहे, बघते जागरी गुल पण कमी आहे की काय कसं काय, तर थोडंफार सामान घेऊन येते. मी वाहण्यासाठी खरंच काही घेतलं नाही, मला भरपूर कन्फ्युजन होते की काय करू काय नाही. अजूनपर्यंत मी घेतलंय नाही काय. मी म्हटलं ओके निदान हळदी कुंकू तरी करून झालं तरी पण बास तुझ्यासाठी. आणि हो, हा प्लम केक माझ्या मैत्रिणींनी दिलाय मला, क्रिसमससाठी हा स्पेशल आहे plum cake. मला खूप प्रचंड आवडतं. लास्ट वर्षी मला माझ्या नेबरने दिला होता, खाली आहेत ते अंकल, तर त्याने दिला होता plum cake. आणि मला चहाबरोबर ना प्रचंड पेस्ट्रीज, कुकीज आणि हे केक असे खायला आवडतात. पण आता फास्ट चालू आहे, त्याच्यामुळे मी नाही खात आहे. दर्शला आणि सचिनला म्हटलं, पण सचिनला तेवढा केकचा एवढा हे नाही. दर्श माझा खातो, पण तो म्हटलं ओके आधी असू दे, मग आपण सोबतच खाऊया, तुझा उपवास सुटला की. मला बोलले, मी त्याला म्हटलं आता चार पाच दिवस आहेत, तर तो काय प्रॉब्लेम नाही. <laughs> सो हा केक. आणि आता लुलूमध्ये बरेचसे आलेत plum cake, हाताने पण लोक बनवतात असं नाही, पण सगळ्यांना गिफ्ट करण्यासाठी ओके. चहा प्यायला पण आहे.